शहर तहसील कार्यालयाच्या आवारात वाळू न भरलेला टेम्पो चोरल्याप्रकरणी शहर गुन्हे शाखेनं एकास अटक करीत टेम्पो जप्त केला आहे.
गौण खनिज कायद्याखाली कारवाई करून बेकायदा वाळू वाहतूक सदराखाली जप्त केलेला टेम्पो तहसील कार्यालयाच्या आवारातून अज्ञात चोरट्यानं मालकाच्या सांगण्यावरून ड्रायव्हरनं चोरून नेला होता. गुन्हे शाखा पोलिसांनी दोन दिवसातच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तपास करीत चोरट्यासह वाळूचा टेम्पो पकडला आहे. सचिन दयानंद शिंदे वय अठ्ठावीस, राहणार टाकळी, दक्षिण सोलापूर असं वाळूचा टेम्पो चोरणाऱ्याचं नाव आहे. सदर बाजार पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या पडताळणी करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवून सचिन शिंदे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. आपण एकतीस मार्च रोजी पहाटे तीन वाजता तहसील कार्यालयाच्या आवारातून चोरी केलं असल्याचं त्यांनी कबुली दिली आहे. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील दोरगे तसंच पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, भारत पाटील, बाबू साठे, दिलीप किर्दिक, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, वसीम शेख, अविनाश पाटील, सतीश काटे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.